जसं न्यूयॉर्कमध्ये जो मेयर झाला आहे तो मायग्रंट आहे.
Mamdani.
उद्या जर मुंबईमध्ये युपीचा एखादा नगरसेवक आणि जर तो महापौरच्या शर्यतीमध्ये असेल,
बहुतेक लोकांना पटणार नाही.
पटणार नाहीये. ते जरी आपल्याला छान वाटणार नाही मराठी माणसाला, पण ते नाकारता येणार नाही.
<laughs> या स्थलांतरितांसमोरचे प्रश्न नेमके काय आहेत? खरंच या पद्धतीचा कल्चरल सांस्कृतिक धोका या स्थलांतरितांमुळे निर्माण होतो का?
संस्कृतीवर आक्रमणं जी होतात ती स्थलांतरितांकडून होतानाचा इतिहास राहिलेला आहे. बिहारमधून कास्ट सेन्ससमधून असं दिसून आलं की जवळजवळ दीड करोड आउट मायग्रंट्स आहेत आणि युपीची संख्या त्याहून जास्त आहे, ती पावणे दोन करोडच्या घरात असावी.
बापरे
यांचं फेवरेट डेस्टिनेशन महाराष्ट्र आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विकास हा विदर्भ आणि मराठवाड्याच्या अविकासावर आधारित आहे.
बापरे, हे खूप मोठं स्टेटमेंट आहे. पण
रोजगार नाहीये, शिक्षण नाहीये त्या दर्जाचं, त्यामुळे स्थलांतर होतंय. स्थलांतर झालेल्यानंतर शहरं त्याच्यासाठी तयार नाहीयेत, शहरी प्रशासनाकडे काही नियोजनच नाहीये त्याचं, त्यामुळे हे गुंतागुंत आता खूप वाढत आहे आणि हे वाढत राहणार नाही तर याच्यातून इतके क्लिष्ट प्रॉब्लेम येतील की जर स्थलांतरितांची संख्या वाढली तर ते पॉलिटिकल राईट्सबद्दल बोलतील.
हा जो स्थानिक आणि स्थलांतरित हा जो कॉन्फ्लिक्ट, संघर्ष आपण सतत बघतोय, हा येत्या काळात कमी होईल, वाढत राहील? How do you look at?
हा डेफिनेटली वाढत राहील आणि इथे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये हा हॉट टॉपिक बनेल.